धुळे शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिवसा ढवळ्या वाहनधारकांची लूट करणाऱ्या आरोपीच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या आरोपीनं भरदिवसा वाहनधारकास धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्याकडून मोबाईल व पंधराशे रुपये लुटून पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात तक्रारदारानं चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये चाळीसगाव रोड पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्याकडून त्यानं लूट केलेले दीड हजार रुपये त्याचबरोबर अँड्रॉइड मोबाईल देखील हस्तगत केला आहे. त्याचप्रमाणे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीतील मोटरसायकल चोर गजाआड करण्यात शोध पथकाला यश आलंय. फिर्यादी मोहम्मद अन्सारी यांची चाळीसगाव रोडवरील सोना कब्रस्तान बाहेरून मोटरसायकल चोरीस गेली होती. त्या चोरीचा तपास करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हा शहरातील शंभर फुटी रोडवर फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं शेख सलीम यास ताब्यात घेत विचारपूस केली असता मोटरसायकल चोरीची कबुली दिली. तसेच त्याच्या ताब्यातील एकूण दहा मोटरसायकली देखील जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण चार लाख सत्तर हजार रुपयांचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. तसेच साथीदाराला देखील लवकरच अटक करण्यात येईल. पुढील तपास पश्चिम पेपर पोलीस स्टेशनचे शोध पथक करत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Suresh Kumar Ghusar, P S I Harish Patil, police head constable Avinash Wagh, Nilesh Deore, police constable Shoaib Beg, Atiq Shaikh, Sachin Patil, Nilesh Chavan, Vinod Pathak, Sandeep Wagh, Dheeraj Sangle, Rakesh More, Abhilesh Borse यांच्या पथकानं केली आहे.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. दिनांक दहा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लब्बैक हॉटेल बाबा टँकच्या समोर आग्रा रोडवर दुपारी एक वाजता आमच्या एक इथला एक फिर्यादी आहे, अजय बागले, हा राहणार चांदूरचा आहे. तो टँकर चालवतो. त्या टँकरचा पंक्चर करण्यासाठी थांबला होता. त्यावेळी एक अज्ञात इसम हा तिथे आला. त्याच्याशी हुज्जत घालून त्याच्याकडून जबरदस्तीने मोबाईल आणि खिशातले पंधराशे रुपये त्यांनी चोरून नेले. म्हणून काल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आमच्या इथे तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे बी एन एस तीनशे नऊ कंसात चार प्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला. लागलीच एबी पथकाला या गुन्ह्यासंदर्भातील आरोपीचा शोध घ्यायला लावला. फिर्यादीने तक्रारीमध्ये दिलेल्या वर्णनाप्रमाणे त्या आरोपीचा आमच्या पथकाने शोध घेतला आणि त्याला गुन्हा दाखल झाल्यापासून दोन तासाच्या आत त्याला आम्ही आमच्या पथकाने त्याला अटक केलेली आहे. त्याच्याकडून त्या अ, दहा हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल, पंधराशे रुपये असे आम्ही रिकव्हर केलेले आहे आणि त्याला या गुन्ह्यात अटक केलेली आहे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या गुन्ह्याचा अ, संदर्भामध्ये आमच्या डीबी पथकाने मोटरसायकलचा शोध घेत असताना मालेगाव येथील एक सलीम शेख नावाचा एक मोटरसायकल चोर आहे, त्याची आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याच्यावर आम्ही त्याला मालेगाव इथून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर आमच्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे तीन, एक सोनगीरचे आणि इतर सहा, अशा टोटल दहा मोटरसायकल चोरीच्या मोटरसायकल त्याच्याकडून आम्ही रिकव्हर केलेले आहेत. आणि त्याचा अजून एक साथीदार जो आहे तो फरार आहे. तो मिळाल्यानंतर अजून अशा आहे अजून काही मोटरसायकल आम्हाला अ, मिळतील ज्या चोरी गेलेल्या आहेत. आणि या गुन्ह्याचा सध्या तपास चालू आहे.